Hello everyone, welcome to the my YouTube channel The Cake Workshop. तर आजपासून मी ब्लॉगसुद्धा बनवणार आहे. मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ते ब्लॉग्स आवडेल की नाही आवडेल बघायला, ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर आज आम्ही गेलो होतो तुळशीबागला आणि ते पण आज आम्ही मेट्रोने गेलो होतो, कारण तिथे गाडी पार्किंगचा खूप प्रॉब्लेम येतो, त्यामुळे आम्ही मेट्रोने गेलो होतो. आज माझ्या मिस्टरांना सुट्टी होती, तर चला तर म्हटलं आज तुळशीबागला जाऊन आपण तुळशीबागचं मार्केट एक्सप्लोअर करूयात. पिंपरीचं तर आपण नेहमीच म्हणजे मी नेहमीच मार्केट एक्सप्लोअर करते, पण चला म्हटलं आज तुळशीबागेतसुद्धा जाऊन बघूया. आणि आज वेळसुद्धा होता आणि घनश्यामनासुद्धा सुट्टी होती, त्यामुळे चला म्हटलं आज जाऊनच बघूया. मला असं काही फारसं घ्यायचं नव्हतं, असंच एक ब्लाऊज घ्यायचं होतं. साडी होती माझी ती, तर त्यावर मला ब्लाऊज पाहिजे होतं, तर मग ते घेतलेलं मी एक. बाकी काहीच नाही, फक्त थोडंफार नेलपेंट आणि लिपस्टिक वगैरे घेतलेली. बाकी तर असं काही मला असं ज्वेलरी वगैरे फारसं असं काही नाही आवडत घालायला, त्यामुळे. आणि माझी आधी लग्नाआधीची पण खूप सारी ज्वेलरी आहे, त्यामुळे आता लग्न झालं तेव्हापासून हे ज्वेलरी वगैरे आता काही असं नाही आवडत घालायला आणि घालायलासुद्धा नाही मिळत जास्त, त्यामुळे मी काही घेतली नाही. माझ्या दिराची एंगेजमेंट असल्यामुळे मला मॅचिंग बांगड्यासुद्धा साडीवरच्या पाहिजे होत्या, पण मला त्यासुद्धा बांगड्या भेटल्या नाही. मी 2-3 दुकानं तिथले शोधले, पण मला जसा कलर पाहिजे होता तसं नाही मिळाला. अजून पण मार्केट शोधलं मी, पण मला त्या बांगड्या नाहीच भेटल्या. मग मी म्हटलं चला आता राहू द्या, मग आपण दगडूशेठचे दर्शन करायला जाऊयात. मग आम्ही दगडूशेठचे दर्शन करायला गेलो आणि खूप गर्दी होती तिथे आज दगडूशेठचं दर्शन करायला गेलो तर. तर आधी आम्ही स्वामी समर्थांचं दर्शन केलं होतं आणि त्यानंतर मग दगडूशेठचं दर्शन घेतलं. पण आतमध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे आम्ही आतमधून व्हिडिओ नाही घेऊ शकलो, सो बाहेरून व्हिडिओ घेतलेला होता. आणि खूप छान अशी मूर्ती आहे दगडूशेठ गणपतीची आणि इतकी गर्दी असूनसुद्धा आमचे खूप छान दर्शन झाले होते तिथे. हे पूर्ण मंदिराचा एरिया आहे, मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर मंदिर आहे ते. आणि ते मोदक, लाडू हे प्रसादसुद्धा खूप छान मिळते. आणि आता आमचं दर्शन वगैरे सगळं झालं होतं, तुळशीबाग वगैरे फिरून झालं होतं. तर चला म्हटलं आता आपण मेट्रो स्टेशनला जाऊया. आम्ही मंडईला गेलो मेट्रो स्टेशनला आणि तिथे खूप छान असं भाजी मार्केट भरलेलं होतं आणि मी 2-3 भाज्यासुद्धा घेतल्या त्यांच्याकडून. फ्रेश खूप म्हणजे खूप फ्रेश भाजीपाला होता तिथे. आणि मग आम्ही स्टेशनला आलो आणि तिथे ऑनलाईन तिकीट वगैरे काढल्या. ऑनलाईन पण काढू शकतो आपण किंवा ऑफलाईन पण काढू शकतो.
पहिल्या मशीनमध्ये आम्ही पूर्ण प्रोसेस केलेली होती तिकीटसाठी, पण तिथला पेपर रोल, त्या मशीनचा पेपर रोल संपलेला होता. सो आम्ही डबल परत दुसऱ्या मशीनमध्ये आम्ही तिकीटची प्रोसेस केली आणि मग तिकीट मिळाली आणि मग आम्ही मेट्रोची वेट करत थांबलेलो होतो. आणि हे बघा, माझे मिस्टर खूप थकलेले आहेत बिचारे. त्यांच्या हातात एक भाजीची पिशवी आणि ते येत आहेत. आणि आज खूप थकले होते ते, कारण <laughs> माझ्या मागे मागे फिरू फिरू खूप थकले होते. आज त्यांना सुट्टी होती, त्यांचा पूर्ण सुट्टीचा दिवस असाच गेलेला. आणि आता आली मेट्रो आणि आम्ही मेट्रोमध्ये बसलो. हे बघा, मेट्रो आतमधून अशी दिसते. आणि हे मंडईचं हे मेट्रो स्टेशन अंडरग्राऊंड असल्यामुळे खूप छान वाटतं तिथे. आणि आता आम्ही पिंपरीला पोचलेलो होतो, PCMCला उतरलो आणि हे PCMC. आणि आम्ही PCMCला पोचल्यावर आम्ही इथून कॅब करून घरी आलेलो आणि जाम थकलेलो होतो. घरी आलो आणि घरी आल्यानंतर चहा वगैरे पिली आणि त्यानंतर मला केकची ऑर्डर आली वेळेवर, की त्यांना म्हणजे त्यांनी मला 4-5 दिवसाआधीच सांगितलं होतं, पण त्यांचं हो नाही हो नाही, म्हणजे असं कन्फर्म नव्हतं झालेलं अजूनपर्यंत की केकची ऑर्डर द्यायची आहे नाही द्यायची आहे. तर त्यांना फोटो प्रिंटवाला केक पाहिजे होता. तर मी त्यांना आधीच बोलली होती की फोटो प्रिंटवाला केक पाहिजे तर तुम्ही मला आधी सांगा, कारण मला पण केक शॉपमधून ते फोटो प्रिंट वगैरे आणावी लागेल. तर त्यांनी मला वेळेवर सांगितलेलं केक. तर मी त्यांना बोलली मी की फोटो प्रिंट केक नाही देऊ शकत मी तुम्हाला, कारण ती पण मला वेळेवर नसती भेटली. तर मग मी त्यांना म्हणजे त्यांचे ॲनिव्हर्सरी होती, त्यांना ॲनिव्हर्सरीसाठी केक पाहिजे होता. तर त्यांना मी बोलली की मी कस्टमाइज केकचे थोडे फोटो पाठवते तुम्हाला, तर तुम्ही त्यातला केक सिलेक्ट करा, बघा तुम्हाला कशी डिझाईन आवडते की काय. तर मग त्यांनी एक डिझाईन सिलेक्ट केलेली त्यातली. आणि हा केक मला शिवाजीनगरला द्यायचा होता आणि मी राहते रावेतला आणि मला ही शिवाजीनगरला नेऊन द्यायची होती डिलेवरी, आणि ती दुसऱ्या दिवशी सकाळी. तर त्यामुळे मला हा केक आधीच बनवावा लागला रात्रीला, कारण हा सेट झाला पाहिजे होता म्हणून, कारण दूर द्यावं लागते, त्यामुळे ही आदल्या दिवशी तरी केक बनवून ठेवणं फार गरजेचं असतं. आणि त्यांना चॉकलेट फ्लेवरचा केक पाहिजे होता, तर मी चॉकलेट फ्लेवरचा 1 किलोचा केक बनवत आहे त्यांच्यासाठी. आणि मध्ये मध्ये लाईट पण खूप त्रास देत होती, लाईट पण खूप जात होती आमच्याकडली, त्यामुळे मला हा केक बनवताना खूप त्रास झालेला होता. आणि मी लास्ट टाईम व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी चॉकलेट सिरपचा म्हणजे विकृती चॉकलेट सिरपचा यूज नाही करत, मी घरगुती गनाश वापरते. पण यावेळेस घरगुती गनाश बनवायला मला वेळ नाही भेटला, म्हणून मग मी विकतचं जे आहे चॉकलेट सिरप ते वापरलं होतं केकसाठी आणि त्यांनीच केक बनवला होता मी त्या चॉकलेट सिरपनी. आणि इथे बघा, मी फाउंडंटचं कट हे करून घेत आहे. आपलं हार्ट शेपमध्ये होते त्या याच्यावर केकवर लावायला, तर ते फाउंडंटनी हार्ट शेप वगैरे हार्ट शेपचं वगैरे कट करून घेते आहे. इथे मी 10-12 हार्ट काढून घेतलेले होते कटरनी. आणि आता इथे व्हाईट यांनी मला केकवर नाव लिहायचे होते कपलचे आणि ते सुद्धा लिहायचे होते आणि कॅलेंडरसुद्धा काढायचं होतं. तर मी सगळं ते कट करून घेतलेलं होतं आणि मला एक कपलसुद्धा ब्लॅक कलरनी काढायचा होता, ब्लॅक फाउंडंटनी. तर मी ते सुद्धा ब्लॅक फाउंडंट घेऊन लाटून वगैरे घेऊन मी ते सुद्धा कट करून घेतलेलं होतं. आणि तुम्ही बघू शकता की मी फाउंडंटनी कसं केलेलं आहे, कसं काढलेलं आहे कपल. आणि इथे माझं सगळं फाउंडंटचं जे आपण केकवर जे मला लावायचं होतं डेकोरेशनचं ते सगळं माझं रेडी झालेलं होतं बनवून. आणि आता मी केकवर लावून घेते. म्हणजे जेव्हा मला कस्टमरला केक द्यायचा, म्हणजे जेव्हा मी डिलिव्हरी करायला नेईल ना त्याच्या 10-15 मिनटाआधी मी ते लावून घेईल. कारण जेव्हा आपण फ्रीजमध्ये जर लावून ठेवलं ना तर पाणी सुटतं त्या फाउंडंटला. त्याच्यामुळे मी कस्टमरला द्यायच्या 15-20 मिनटाआधी किंवा अर्ध्या तासाआधी मी हे फाउंडंट वगैरे सगळं लावून घेतलेलं होतं. आणि गुलाबाचे फुलं वगैरे लावायचे होते त्यावर दोन, एक ॲनिव्हर्सरी टॉपर आणि कॅलेंडर, आणि जे मी फाउंडंटचं बनवलं होतं कॅलेंडर ते सुद्धा लावलेलं आहे. आणि बटरफ्लायज पण लावायचे होते, बटरफ्लायसुद्धा लावलेलं आहे, कपल पण लावलेलं होतं मी. आणि शुगर बॉल टाकायचे होते मला त्यावर थोडेफार, शुगर बॉलसुद्धा टाकलेले आहे. आणि साईडनी फक्त एका साईडनी मी गोल्डन कलरचे शुगर बॉल टाकलेले आहे. तुम्ही बघू शकता की ते कसं दिसत आहे आणि मला कमेंट करून सांगा की केक कसा झालेला आहे तो. आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो होतो केक डिलिव्हर करायला. आणि हे आमच्या इकडे बाजार भरतो, म्हणजे मंगळवार आणि शुक्रवारी हे 2 दिवस बाजार असते. तर आम्ही केक द्यायला निघालो होतो. तर मी म्हटलं चला हा पण व्हिडिओ घेऊन घ्या. आणि पुणे आणि पुण्याचं ट्रॅफिक तर काही विचारूच नका, खूप जास्त ट्रॉफिक होतं आम्ही जेव्हा केक द्यायला गेलेलो होतो तेव्हा.
हे आम्ही औंध रोडनी येताना खूप छान असे लाईट्स लागले होते, तर म्हटलं चला याचा पण व्हिडिओ तुम्हाला दाखवावं, तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून हा व्हिडिओसुद्धा घेतलेला होता मी. आणि हा फ्लॅग झेंडासुद्धा बघू शकता किती सुंदर दिसत आहे. आणि हा औंध रावेत BRT road आहे. आणि चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि लास्टला मी व्हिडिओ टाकलेला आहे केकचा की कसं झालेला होता, फायनल डिझाईन कशी झाली होती केकची, तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.